झाली आणि मी अ, बाळूमामांना पण विसरत नाही.
<chuckles> बरोबर आहे.
त्यांनीच मी त्यांना म्हणते की तुम्हीच मला हे सेवेत पाठवले.
हं. अगदी, अगदी खरं आहे.
हो.
किती छान!
आणि खूप छान ताई.
हं.
आणि विशेष म्हणजे ते झालं आणि दहा वर्षापूर्वी अ, आठ आठ ते दहा वर्षाची गोष्ट आहे.
हं. हं. हां.
मला आणखीन स्वामींच्या सेवेमध्ये औदुंबराला खूप स्थान आहे ना दत्तांना.
बरोबर, हो.
तर अ, मला राग-वैताग खूप त्रास झाला. अ, घरगुती प्रॉब्लेम झाले, म्हणजे त्रास वगैरे अमकं-तमकं मानसिक त्रास देण्यात आला.
हं. आई गं!
म्हणजे भरपूर काय-काय असं वादविवादातून ताई मी गेले आत्महत्या करायला.
अरे, अरे, अरे! हां. <gasps>
घरापासून लांब लांब अंतरावर गेले आणि गेले आणि दत्ताच्या झाडाखालीच जाऊन बसले.
बापरे! आई गं!
हो.
बापरे! असं नाही करायचं हो ताई, कधीच नाही.
दत्ताच्या झाडा दत्ताच्या दत्ता दत्ताच्या झाडाखाली जाऊन बसले. तिथनं माझा विचारच संपला आत्महत्या करायचं.
आई गं!
म्हणजे दत्त कृपा झाली का नाही तेव्हा ही.
खरंच, खरंच ताई. पण याच्यापुढे असा विचार नाही येऊ द्यायचा हां ताई कधीच.
ही तिसरा अनुभव. नाही, कधीच नाही येऊन द्यायचा. काही झालं तरी ना, मी किती वेळा प्रयत्न केला ना ताई, खोटं सांगत नाही, पण मला ना स्वामी आपलं जाऊन देत नाही.
हां, हां.
स्वामींच्या अगोदर बाळूमामा होते ना, तरी मला तिथपर्यंत जाऊनच देत नाहीत.
हां, हां.
काय ना एवढा जबरदस्त रिझल्ट ना.
ओह! खरंच, खरंच, खरंच.
काळ्या दगडावरची पांढरी रेष म्हणतात ना, अगदी ती कंडिशन माझी, पण नाहीच जाऊन देत.
हो, हो, हो.
एवढा जबरदस्त रिझल्ट.
<unintelligible>
हा तिसरा अनुभव झाला.
हां.
आणि चौथा आणखीन सांगायचं म्हटलं तर आता अ, पुन्हा बी असंच मध्यंतरी एक पाच सहा महिन्यापूर्वी असंच काहीतरी झालं.
हां.
तर ते नाही का आपले व्हिडिओ स्वामींचे वगैरे येतात ना, स्वामींचा चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीही होऊ शकतो.
हां, हां. हो. बरोबर, बरोबर.
तर अ, मी रागवैतग निघाली. मला ना अ, म्हणजे खूप मानसिक ताण, इतका त्रास की ना खूप खूप म्हणजे खूप वीस वर्ष झालं काढते.
अरे!
मग अ, ताई मी गेले की म्हणलं वादविवाद होण्यापेक्षा आपण ह्या क्षणी तरी घर सोडलेलं बरं.
बाई गं! हां.
काय असं नशिबात ती होईल आता.
हां, हां. आई गं!
गेले बरेच असं बरंच लांब अंतरावर गेले निघून.
हां, हां.
आणि मोबाईल रागवैतग ती बघत राहिली मी.
हां, हां.
मोबाईल बघत राहिली तर ताई त्यामध्ये विशेष करून स्वामींचा व्हिडिओ समोर आले. ते वाचले का टाईप केलेलं स्वामींचं.
बापरे! हां, हां. हां.
पुन्हा तिथून ताई रिटर्न मी माघारी, ती शब्द म्हणजे माझं अंतःकरण शुद्धी, मन शुद्धीकरण होत होतं.
बरोबर, बरोबर. हां.
असला जबरदस्त रिझल्ट ना ताई, कधी अविस्मरणीय क्षण काही असे अनुभवले.
हं. ओह!
आणि अजून कितीतरी असे अनुभव सांगायचे. आणखीन एक महत्वाचा पाचवा अनुभव असेल ना हा आता.
हां, हां. बरं. हां, हां.
अ, मी अ, एक महिनापूर्वी <clears throat> असं आपले सोनवणे दादा आहेत का, त्यांच्या अ, मठातून पहिल्यांदा सेवा घेतली होती.
हं. हां, हां, हां. हां, हां.
आणि नंतर ना माझ्या स्वप्नामध्ये असं आलं पाचव्या अनुभवामध्ये, म्हणजे आता सांगतोय तो पाचवा अनुभव, असे कितीतरी अनुभव आहेत, पण त्यातून पण असं झालं की दादा मला, मी बाजरी बाजरी एकतर साऱ्यामध्ये पेरली जाते, पण मला बाजरी दिसते सरीला लावलेली आणि हिरवी गार बाजरी.
हां. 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 हां, हां, हां. अगो बाई! हां. हां.
साक्षात दादा जसे फोटो मध्ये दिसतात तसेच फोटो माझ्यापाशी आले आणि दादा म्हणतात, ताई तुला काय अडचण आहे ग?
हं. हां, हां.
तुला काय अडचण आहे? प्रदीप दादा सोनवणे म्हणतात, तुला काय अडचण आहे ग?
हं. हां.
जर म्हणलं तर दादा काही नाही.
हां.
तर म्हणले चल माझ्या बरोबर, मी तुझं सगळंच ग्रहमान धुवून टाकतो, चल तू.
हां.
तर गेले.
ओह!
हो, बाजरीच्या शेतातून आम्ही असं उभा राहून काही काम करत होतो का खुरपत होतो काही सांगता येत नाही.
हं. हां.
पण त्या क्षणी दादा आले, तर दादा म्हणते चल तू माझ्यासोबत.
हां.
तर दादा म्हणते तू कुठल्या गावची ग?
ओह!
तर म्हणले हे ह्या गावाला जायचंय दादा मला.
हं. हां, हां, हां.
तर दादा म्हणतात हो चल, बैलगाडी निघाली हा, बैलगाडी निघाली, हो बैलगाडी निघाली, त्या बैलगाडीमध्ये बस आणि जा.
अय्या! हं. हं.
त्या क्षणी तो त्या तिकडची लोक येतात, त्या दोन लेडीज आणि गाडी चालवणारा एक.
हं. हं.
तर साक्षात मला तर म्हणायचे महादेवाची कृपा, स्वामी म्हणजेच महादेव आणि महादेवाचीच नंदी बैलच दिली ना. असले दृष्टांत मी एकदम पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवते आणि साक्षात तसंच झालं.
हो, हो. हं.
हे हो, एवढा रिझल्ट ना ताई, काय सांगायचे.
अय्या! बापरे!
तुमच्याकडं आता तुमच्याकडे जेव्हा अनुभव शेअर केला का नाही पंचवीस ऑगस्टला ऑगस्टला त्याच्या दुसऱ्या आता हा सहावा अनुभव.
हां, हां, हां. हां. हां.
तर तुमच्याकडं अनुभव शेअर केल्यानंतर माझ्या बरोबर माझ्याकडे एक नाही एक मोठी लेडीज, तिच्याबरोबर पाच मुलं, दोन छोट्या मुली आणि तीन छोटी मुलं.
हां. हं. हां. हां. हां, हां.
प्रत्यक्ष अनुभव दिला मी अनुभव शेअर केल्यामुळं. छोटी मुलं म्हणजे ते साक्षात गुरु ब्रह्मा गुरु विष्णू महेश आणि नाही का हे तिघांची अनुभव आला जबरदस्त.
हो. हो, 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 हो. अरे बापरे!
आणि माझं कुलदैवत थोडंसं जागरूक माझ्या बाबतीत ना एखादा टक्का मागं राहायचं, म्हणजे एक देवी साथ देत होती, एक देवी देत नव्हती.
हं. आई गं!
कुलदैवत पण ह्याच्यासोबत लागते ना बरोबर.
हो, हो, हो.
तर कुलदैवत सुद्धा माझ्यासाठी जागरूक झालं.
बरोबर. बघा ताई.
एवढा जबरदस्त रिझल्ट ताई, अक्षरशः हे तर झालंच अनुभव म्हणून, पण साक्षात आहे का नाही असे समोर आहे का नाही, मला एवढा अनुभव नव्हता कसे अनुभव वगैरे शेअर करायचे किंवा व्हिडिओ व्हिडिओ घ्यायचे पाठवायचे वगैरे असं एवढं काही माहिती नव्हतं.
हो ना. हं. <chuckles> हां, हां, हां.
पूजेला जर बसलं तर ना अक्षरशः फुलं थरथरतात, देवावरचे फुलं थर थरथरतात.
बापरे!
मी तर ना माझी मीच म्हणते आपल्याला जबरदस्त रिझल्ट आहे, फक्त आपलं कर्म चांगले म्हणून हे आपल्याला एवढे लवकर रिझल्ट भेटतात.
आई गं! मग बघा. खरंच, खरंच ताई.
आणि एवढ्या दिवस तरी फुलं मी साईडला कुठेतरी साईडला असताना देवघरावर सॉरी देवांवरती फुलं वाहिलेली, फोटोला वगैरे वरती लावलेली फोटोंच्या किंवा मूर्तीवर लावलेली फुलं मी इकडे तिकडे गेल्यानंतर साक्षात्कार व्हायचे.
हं. हं.
म्हणजे नाही का आपण कुठे इकडे तिकडे गेल्यावर ते खाली यायची फुलं.
बापरे! हो, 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 हो.
पण आता दोन चार वेळा तर अक्षरशः असे झाले की मी हात समोर करून घेतली हाताच्या उंजळीमध्ये दोन्ही हात.
काय म्हणता?
हो आई शपथ, खोटं बोलणार नाही ताई, मी माझ्या आईची शपथ आहे का नाही, शेवटच्या क्षणाला काहीही गोष्ट केली तरी मी ना, म्हणजे माणूस म्हणतो ना एखादी गोष्ट टोकाला गेली आणि एखादी शपथ वगैरे गेली, आपण कधीच घेत नाही.
बापरे! हं. बापरे! हो.
आपलं हे पण आहे एवढं जबरदस्त रिझल्ट.
हो. हं.
हो ताई, तर तेवढा चमत्कार होतो, तेवढा जबरदस्त चमत्कार.
बापरे!